सक्तीची पीक कर्ज वसुली थांबवून शेतकऱ्यांच्या खात्यास लावण्यात आलेले होल्ड तात्काळ काढण्यात यावे, अन्यथा समनक जनता पार्टी माहूरच्या वतीने धरणे आंदोलनाचा इशारा. माहूर तालुक्यातील बँकेच्या कर्जदार शेतकऱ्याच्या पीक कर्जाची सक्तीने वसुली करण्याच्या उद्देशाने शेतकऱ्यांच्या बँक खात्याला बँकेने होल्ड लावले असल्याने शेतकऱ्यांचे आर्थिक व्यवहार खोळंबले आहेत. अनेक शेतकऱ्यांचे आपल्या शाखेतील बँक खात्यात पंतप्रधान आवास योजना, पंतप्रधान किसान सन्मान योजना व विविध शासकीय अनुदानाच्या रक्कम वर्ग होतात. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी याकरिता शासन स्तरावर मागणी सुरू असून शेतकऱ्यांचे बँक खात्यांना लावलेले होल्ड काढणे आवश्यक आहे. तसेच एपीएस सुविधा बंद असल्याने तालुक्यातील ग्रामीण भागातील नागरिकांना व शेतकऱ्यांना खात्यातील पैसे काढण्याकरिता शेतातील कामे व रोजगारांची कामे बुडवून खर्च करून यावा लागतो. तेव्हा एपीएस सुविधा तात्काळ सुरू करणे आवश्यक आहे. बँक कर्मचाऱ्यांकडून ग्राहकांना, विशेषतः शेतकरी ग्राहकांना उद्धटपणाची वागणूक मिळते. त्यास आळा घालून बँक कर्मचाऱ्यांना ग्राहक व शेतकरी ग्राहकांना सौजन्यपूर्ण वागणूक देण्याबाबत सूचना देणे आवश्यक आहे. सदरील मागण्यांची तात्काळ दखल घेऊन विषय तात्काळ निकाली काढण्यात यावे, अन्यथा अठ्ठावीस जुलै रोजी आपल्या शाखेसमोर समनक जनता पार्टी माहूरच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा समनक जनता पार्टी माहूरच्या वतीने तहसीलदार माहूर यांना देण्यात आले. तेव्हा समनक जनता पार्टीचे माहूर तालुकाध्यक्ष प्राध्यापक रवी राठोड, अरविंद राठोड, प्रल्हाद राठोड, रमेश जाधव, विश्वजीत राठोड आदी उपस्थित होते.
पार्टी माहूरच्या वतीने प्राध्यापक रवी राठोड यांच्या नेतृत्वामध्ये तहसीलदार माहूर आणि भारतीय स्टेट बँक शाखा माहूर यांच्या मॅनेजरला समनक जनता पार्टीच्या वतीने निवेदन सादर करण्यात आलेलं आहे. निवेदनातील मूळ विषय असा आहे की माहूर तालुक्यातीलच नव्हे तर संबंध महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांची जी काही कर्जमाफी मागील सरकारने त्या ठिकाणी घोषित केली होती, परंतु आज घडीला सदरील कर्जमाफी ही अडचणीत पडलेली आहे आणि त्यामुळं या संधीचा फायदा घेऊन भारतीय स्टेट बँकेचे जे काही पदाधिकारी आहेत हे जाणून बुजून शेतकऱ्यांच्या खात्यावर विविध योजनेचे पैसे त्या ठिकाणी जे काही जमा होत आहे, त्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजनेचा घरकुलचा हप्ता असेल, पीएम किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता असेल किंवा जे काही वेगवेगळे अनुदान असतील, हे अनुदानाचे पैसे हक्काचे शेतकऱ्यांचे असून सुद्धा आज त्या त्यांच्या अकाउंटला होल्ड लावल्यामुळे ते पैसे त्यांना त्या ठिकाणी उचलता येत नाही. आणि यासाठी सरकारला आमची विनंती आहे की खऱ्या अर्थानं एकीकडे सरकार सर्वांना घर देऊ, पक्के पक्के घर देऊ पाहत आहे आणि त्या लाभार्थ्याकडनं तीन महिन्यामध्ये आम्ही घर बांधू असं अग्रीमेंट लिहून घेत आहे आणि दुसरीकडे सहा सहा महिने अ, प्रधानमंत्री आवास योजनेचे पैसे खात्यावर पडून सुद्धा होल्ड असल्यामुळे ते उचलता येत नाही. तर मग प्रशासनानेच आम्हाला सांगावं की हे पैसे कसे उचलावे आणि घर कसं बांधावं. यासाठी समनक जनता पार्टीच्या वतीने आज शांततामय वातावरणामध्ये निवेदन देण्यात आलेले आहे. अठ्ठावीस तारखेच्या आत प्रशासनाने यावर तोडगा काढला तर ठीक, नाही तर अठ्ठावीस तारखेला तीव्र अशा प्रकारचं आंदोलन समनक जनता पार्टीच्या वतीने बँकेसमोर ठेवण्यात आलेलं आहे. एवढंच या प्रसंगी सांगतो आणि आज निवेदन देऊन या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये आज निवेदन शांततेमध्ये या ठिकाणी देण्यात आलेलं आहे.
तेवीस सात दोन हजार पंचवीस रोजी अ, मान्य शाखाधिकारी अ, स्टेट बँक माहूर आणि तथा तहसीलदार साहेब यांना आज समनक जनता पार्टीतर्फे निवेदन देण्यात आले आहे. तर त्या निवेदनामध्ये जे काही अ, शेतकरी वर्ग आहे, त्या शेतकरी वर्गांच्या बचत खात्याला होल्ड लावण्यात आलेला आहे आणि त्या खात्यामध्ये विविध प्रकारचे शासनाचे अनुदान आलेले आहे आणि त्यामध्ये अ, अ, घरकुलचे पैसे, त्यानंतर शासकीय ते पी एम किसानचे पैसे, अशा विविध स्वरूपांच्या अ, पैशाला अ, अ, बँकेतर्फे होल्ड लावण्यात आलेलं आहे. तर ती तात्काळ होल्ड काढण्यात क- काढण्यात यावं ही अशी निवेदन आज समनक जनता पार्टीतर्फे देण्यात आलेले आहे. नाही जर होल्ड नाही काढले तर अ, येणाऱ्या सव्वीस सॉरी अठ्ठावीस सात दोन हजार पंचवीस रोजी अ, आंदोलन करण्यात येईल.